मी शावरसिद्ध काळे, राहणार आच्चेगाव, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. महागाईच्या दुनियेत शेतकरी पूर्णपणे कोलमडलेला आहे. शेतकऱ्यांना मजुरीचे माणसं लावून परवडत नाही. असं काहीतरी डोकं लावून शेतकरी असे प्रकार शेतात केले तर शेतकरी निश्चितच येणाऱ्या काळामध्ये स्ट्रॉंग होईल. 1 एकर ऊसाची लावण करण्यासाठी जवळजवळ शेतकऱ्यांना 8 ते 10 हजारचा खर्च येतो. माणसाला दिवसाला मजुरी 600 रुपये आणि बायकांना 400 रुपये आहे आणि ते व्यवस्थित कामही करत नाहीत. म्हणून डोकं लावून शेतकऱ्यांनी असे जुगाडू कामं केले पाहिजे. निश्चितच शेतकऱ्यांचे पैसे उरतेत. असं केल्यामुळं कमी वेळात लावून लवकर फास्ट होते. अजून सरी आणि बेणे एकातच सोडल्यामुळं आपले त्याच्या देखील मध्ये पैसे वाचतात. आपले जवळजवळ एकरामागं 5 ते 6 हजार वाचतात आणि ह्याच्यात जास्तीत जास्त मजूर लागत नाहीत. 5-6 मजूर झाले तर काम होऊन जातं. मी एकराला 80 टनाचं टार्गेट ठेवलेलं आहे. व्यवस्थित खत व्यवस्थापन करणार आणि ड्रीपद्वारे पाणी देणार आहे आणि पूर्णपणे एक महिन्यानंतर ऊस उगवण झाल्यानंतर तुम्हाला परत व्हिडिओ पाठवू. कमेंटमध्ये काय त्रुटी असेल तर सांगा, तुम्ही आम्हाला सांगा अजून याच्यात काय करता येईल का. आणि निश्चितच उगवण क्षमता झाल्यावर आम्ही तुम्हाला परत व्हिडिओ पाठवू.